त्यांचं म्हणणं आहे की दादांना तुम्ही बोलून देत नाही.
कोणत्याही नवऱ्याला विचारायचं, बाईच्या पुढे नवरा जास्त
<laughs> माझा विचार सांगते मी, काय होतं कुणालचे, आणि खोटं बोलून काही उपयोग नाहीये, आणि कशासाठी खोटं बोलायचं.
नाही ना, कसं कोंडून तर ठेवू शकत नाही आपण त्यांना.
नाही. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज वेळ काढून तुम्हा सर्वांशी आम्ही की नाही बोलायला आलो, म्हणजे खूप अशा कमेंट्स तुमच्या आहेत. आता व्हिडिओच्या खाली बघा कमेंट्स येतात ना, रिप्लाय द्यायला फारसं असं काही जमत नाही, त्याच्यामुळे म्हटलं समोरासमोर फेस टू फेस म्हटलं बोलूया आपण. लाईव्ह यायचा पण प्रयत्न करतो, पण इथे रेंजचा की नाही खूप प्रॉब्लेम आहे. व्हिडिओज आपले कसे कसे अपलोड होतात त्याच्यामुळे लाईव्हचा प्रश्न नाही, पण म्हणजे येणं म्हटलं का खूप असा विचार करावा लागतो. तरी पण अधूनमधून माझा प्रयत्न चालू असतो, पण होतच नाही. तर सगळ्यात पहिली कमेंट हा जे हायलाईट झालेले मागच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा हा बांधकामाचा व्हिडिओ बघा तुमच्याशी शेअर केला ना त्यावेळेस खूप जणांचं म्हणणं आहे की दादांना तुम्ही बोलून देत नाही. <laughs> सगळ्यात पहिला हा प्रश्न.
काय
आणि त्याच्यात जोडीला की ब्लॉगिंग बद्दल की त्यांना व्हिडिओ म्हणजे आता हल्ली दोन दिवसापूर्वीच, दोन का तीन दिवसापूर्वीच कमेंट आलेली की त्यांना व्हिडिओ शूट करायला सांगा, म्हणजे जेव्हा बाहेर वगैरे जातात ना त्यावेळेस सुद्धा, किंवा घरामध्ये आम्ही जेव्हा इथे असतो ना त्यावेळेस सुद्धा, म्हणजे खास सगळ्यांचा आग्रह आहे की ह्यांनी शूटिंग करावं, बोलावं असं. आता तेच उत्तर देईल मी, आज काही जास्त बोलणार नाहीये. जितके पण तुमच्या कमेंट्स आहेत ना त्यांचा रिप्लाय कुणालच्या बाबत देतील.
काय काय ब्लॉगिंग बद्दल, ब्लॉगिंग हा तुझा का तुझं काम आहे ते ब्लॉगिंग करणे हे तुझं काम आहे, मला ते एवढंसं जमत नाही.
<laughs> हम्म हम्म
जेवढं होतं तेवढं बोलता येतं, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय बोलायचं? हा, जे आपल्या कामाबद्दल आहे ते बोलू शकतो आपण. माझ्या माझ्याबद्दल कोणी काय विचारलं किंवा काय असेल तर मी तिचं उत्तर देणार आणि बोलणारही.
हम्म आणि शूटिंगचं वगैरे म्हणजे तू शूटिंग करून सगळ्यांना असं व्हिडिओ करून दाखव असं सगळ्यांचं खूप असं बाहेर असं नाही, असं इथे पण म्हणजे बोलावं असं शूटिंग.
ठीक आहे. बाहेर गेल्यावर ना पण मग
आता मी कशी बोलते सगळ्यांशी तसं असं शूटिंग करताना तुम्ही बोलावं, खास असा एक स्पेशल व्हिडिओ पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे असं.
बोल बोलावं तर बोलू, कधीतरी वेळ येईल तेव्हा बोलू, बोलणारच का राहा बोलायचं राहणार थोडं आहे. जे काय कामाचे मुद्दे असतील काही असेल त्या विषयावरती आपण बोलू शकतो.
नाही म्हणजे आपण जे डेलीचे व्लॉग करतो ना त्याच्याबद्दल म्हणजे.
हा, daily vlog करणे काय तुझं तू असते ना त्या कामात. आता कसं आपण दोघं एक एकाच वेळी अवेलेबल पण नसतो.
हा
कुठे मी कामात आहे, तुझं जेवणाचं काम चालू असेल, कुठे काय आहे, ते एकाच एकाच टायमात दोघांना हे करता येत नाही कधी प्रत्येक वेळी.
हम्म
आता तिथे आता घराचं काम चालू आहे, मी तिथे काय करत असेल प्रत्येक ठिकाणी वेळ असं थोडं आहे की आपण प्रत्येक वेळी एक एकत्र आहोत, नाही प्रत्येक वेळी गप्पा मारत बसलो किंवा बोलतोय. काम आहे त्या कामानुसारच बोलणार. आता आपल्याकडे तिथे
हम्म नाही आणि कसं थोडंसं आता मी बोलते जरा थांबवते त्यांना, थोडंसं कॅमेरा शाय पण आहे, दोघं पण आहेत, कुणाल पण आहे आणि कुणालचे बाबा पण आहेत. आता ऑफ कॅमेरा ना भरपूर बोलतील, पण जेव्हा कॅमेरा चालू होतो ना तेव्हा त्यांना थोडंसं म्हणजे चुकायला वगैरे होतं ना, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की काहीतरी चुकतंय का आमचं. मी त्यांना खूप वेळा सांगते की तुम्ही बोला.
चुकायला होतं म्हणजे आता गडबड तर होणार ना. आता आता कसं आहे, तू आता म्हणजे हे आता काम तुझं हे काम झालं, हे प्रोफेशन झालं म्हणतात ना त्याला, शेती तुला सवय झाली.
<laughs> मी हा सवय झाली आता मला. हम्म.
आता मला कोणी गाडी म्हटलं तर मी आता बघ माझा एक व्हिडिओ आहे, उमेदच्या पोराला घेऊन मी गाडी चालवते, आहे माझ्याकडे काढलेलं छोट्या पोराला, तो उमेदचा, त्याच्या हातात गाडी दिली होती. ते माझं काम आहे, प्रोफेशन आहे, मला त्यात काही भीती वगैरे वाटत नाही.
हम्म.
पण ह्याच्यावरती आपण प्रथम किंवा आता हे करतो थोडंफार तरी आपण असतो, बोलतो, चालतो, पण डायरेक्टली असं सग- सगळं करण्यात थोडं तरी मनाला कोणाचे थोडं मनाला कुमकुवतपणा येतो, थोडी भीती वाटते, थोडं चुका होतात.
भीती वाटते असं. हम्म.
आणि भीती म्हणजे काय, चुका होतात म्हणून भीती वाटते की आपण काय बोलतोय का, चुकीचं बोलतोय का काय, कोणाला आवडेल की नाही, कसं काय, या सगळ्या गोष्टी येतात.
हम्म. नाही, त्यांना कसं मी बऱ्याच वेळेला सांगते मी की तुम्ही बोला म्हणून, सगळ्यांना कसं आवडतं बघायला बोलायला, म्हणजे सगळ्यांना आवडतं, पण थोडंसं जरा कॅमेरा शाय आहेत. आणि एडिटिंग मी त्यांना खूप वेळा त्यांना सांगते की जरी तुम्ही एखादा शब्द चुकलात ना तरी एडिट करून तो कसा शब्द आपण काढू शकतो, कट करू शकतो. एडिटिंगचं सगळं कमाल असतं. <laughs> डायरेक्ट व्हिडिओ कोणाचेच येत नाही, सगळे एडिटिंग करूनच येतात. पण ते कुठे ना कुठे थोडंसं जरा त्यांना अशी मनामध्ये अशी भीती वाटते, त्याच्यामुळे जरा हे, बाकी असं काही नाहीये असं. आणि काय तर मी व्हिडिओमध्ये बोलून देत नाही, ह्या सगळ्यात सगळेजण मला बोलतात की ताई तुम्ही बोलूनच देत नाही म्हणून.
हे एक साधा म्हणजे एक साधा बेसिक आहे, कोणत्याही नवऱ्याला विचारायचं, बाईच्या पुढे नवरा जास्त बोलतो का?
<laughs>
जिथे बाई जिथे कोणी प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक फॅमिलीमध्ये विचारावं, जिथे बायको बोलत असेल तिथे नवरा बोलणार का?
नाही नाही
नवरा त्या क्वचित त्याच्या एक हे असतं, त्या लिमिटमध्येच बोलणार.
नाही नाही, हा आरोप झाला आमच्यावरती,
आरोप नाही, आरोप नाही, हा जे रिअल रियालिटी आहे,
सगळ्या सगळ्या स्त्रियांवरती हा आरोप केला आहे कुणाच्या बाबांनी.
रियालिटी आहे.
नाही नाही.
कोणी बाईच्या म्हणजे कोणी आपल्या बायकोच्या पुढे बोलत नाही पुरुष जास्त, म्हणजे हे होत नाही.
<laughs> हा
कारण कसं आहे, बाई बायका म्हणजे तुम्हाला वाटत नाही, बायका दोन प्रकारच्या असतात. बायकांशी चांगलं बोललो तरी चालतं, कधी जरासं मनाच्या इकडे तिकडे झालं की कसं त्यांना जरा ते बोलतात ना, काय बोलतात ते फुगा, म्हणजे ते बाई जरा रुसते, मग ते परत दिवसभरात तेच हे करा.
हा
त्यापेक्षा नाही कमी बोललेलं बरं, कमी बोला आणि आनंदी राहा, हा एक मंत्र आहे आपला.
नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम फ्री पणे बोलतो, माझ्या असं मनात काही नसतं, त्यांना असं वाटत असेल पण माझ्या मनात असं काही नाही.
नाही नाही, फ्रीपणेच बोलतोय, कमी बोला आणि आनंदी राहा, बाकी काय नाही.
हा,
आता कसं आहे, जराशा गोष्टी असतात, जरा जराशा गोष्टीवरून प्रत्येकाच्या घरात असतं, रुसवे फुगे होत असतात, त्या सामाजिक आहे.
रुसवे फुगवे. हा हा
नवरा बायकोमध्ये नाही होणार तर प्रेम पण नाही वाढणार आणि ते होत राहतं.
नाही, ही झाली त्यांची बाजू. आता मी माझी बाजू पण सांगते ना, मला पण अधिकार आहे की नाही माझी बाजू मांडण्याचा.
हा, तुला कोण नाही बोलला कुठे
हा, मग मी माझा विचार सांगते. मी काय होतं, कुणालचे भरपूर बोलके आहेत ते, आता कॅमेरा चालू आहे म्हणून ते कमी बोलतील, पण ऑफ कॅमेरा ते इतके बोलतात म्हणजे हे बघा, हे म्हणजे मी आता हसली ना भरपूर, बघा डोळ्यातनं पाणी आलं, म्हणजे आनंदाचे अश्रू आहेत ते. <laughs> मी भरपूर हसली तरी पण डोळ्यातनं माझ्या पाणी खूप येतं.
ते इतके बोलके आहेत ना ते, म्हणजे त्यांच्या जवळचे कोणी माणसं असतील, आता आपले सबस्क्रायबर काय काही असे भरपूर आपल्याकडे येतात, कधी पण आले का भेटून वर जातात, त्यांना विचारा पाहिजे तुम्ही, किंवा ते पण त्यांना माहीत असेल की त्यांना बोलला की नाही भरपूर आवडतं. पण आणि काय होतं कधी कधी व्हिडिओ इतके मोठे होतात ना, म्हणजे आपण बघा बोलायला लागलो की इतके विषय निघतात आणि व्हिडिओ मोठा होतो, आणि इतके व्हिडिओ म्हटलं मोठे बघणार कोण, त्याच्यामुळे <laughs> जास्तीत जास्त प्रयत्न असतो की कमी वेळेचा की नाही व्हिडिओ करायचा, करावं लागतं.
वेळेचा भान ठेवून करावं लागतं त्याच्या फक्त काय नाही.
असं भरपूर आपण एक एक दोन दोन तासाचे व्हिडिओ,
आणि कोणत्याही एखाद्या विषयावरती जास्त रटाळ भाषण करणं म्हणजे ते पण चुकीचं आहे. म्हणजे काय लोकांना पण ते पटलं पण पाहिजे ना, असं आहे ना.
हा मग त्याच्यामुळे मग असं जास्त असे मोठे आपण नाही करू शकत ना व्हिडिओ, त्याच्यामुळे थोडक्यात सगळं आटपावं लागतं. असं आम्हाला पण असं भरपूर वाटतं तुमच्याशी बोलावं असं. लाईव्ह असेल तर त्यात मर्यादा नसते, लाईव्ह मध्ये आपण भरपूर असं बोलू शकतो, पण जेव्हा व्हिडिओ आपण शूट करतो ना त्यात एक टाइमाची लिमिट असते असं, तर इतका वेळ कोण घेऊन बसले नाहीये सगळं आमची बडबड बडबड ऐकायला, त्याच्यामुळे ज्यांना पटत असेल ते बघतात, नाही तर स्किप करतात ना. हा एक मोठा विषय आहे. आता हे झालं. आता अजून कमेंट आलेली बांधकामाविषयी की म्हणजे हा जो विषय आहे ना, मागे व्हिडिओ शेअर केलेला आहे तुम्ही, मी सगळं सांगितलेलं आहे आपण काय करतोय, तरी पण अजून पुन्हा पुन्हा कमेंट्स येत आहेत बांधकामाविषयी, तर कोणाच्या बाबत सांगतील त्याबद्दल.
काय बांधकाम
म्हणजे ते होतं की तुम्ही नवीन आता हे घर का बांधताय, मला वाटतं की नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माहिती नसेल वगैरे, म्हणजे अजून आम्ही सांगितलेलं नाहीये की काय कशासाठी.
ते हे नवीन घर म्हणजे कसं आहे, आणि आता आता जे खरं आहे ते सांगतो तुम्हाला.
हम्म
मुलात इथे आहे आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. आता आपण भले आम्ही यूट्यूब फॅमिली आहोत, पण अजून पण आम्हाला यूट्यूबमधून एवढा काय पेमेंट वगैरे काही येत नाही.
हम्म
आमचा मुलगा पण आता नवीन कामाला आहे आणि इथे गावाला पण जी परिस्थिती आहे, मला पण जी जसं मुंबईचं माझं काम होतं तसं काम नाही आहे, केव्हा तरी भाडं असतं आणि त्याच्यामुळे जे जो पोटापाण्याचा प्रश्न आहे तो थोडाफार आपल्याला आता सतवतोय पैशा पाण्याचा.
हम्म हम्म
म्हणजे जसं पूर्वी होतो तसं अजून मी आम्ही स्टेबल नाही. स्टेबल होण्यासाठी किंवा आपल्याला काहीतरी कामाला पोटाला रोजगार मिळण्यासाठी हे आम्ही पुढचं बांधकाम करत आहोत.
हम्म
की उद्या समजा आपल्या फॅमिलीमधले म्हणजे यूट्यूब फॅमिलीमधले बऱ्याचशा लोकांना असं हे आहे की तुमच्याकडे यायचं, आमच्याकडे यायचं आहे, राहायचं आहे, फिरायचं, इकडलं वातावरण बघायचं, त्याच्यात हे करायचं आहे.
इकडे यायचंय त्यांना. हम्म
मग त्याच्यासाठी कसं हे छोटंसं आमचं पहिला प्रयत्न आहे, ते बांधणार, त्याच्यातून जे काही लोक येतील नाही येतील, पुढे यश अपयश हे लो देवाला माहिती, पण त्याच्यात आम्ही जेवढं काही चांगल्यात चांगलं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करणार. त्याच्यातून आता माझी गाडी आहे, गाडीने कुठे फिरायला जाण्यासारखे आमच्या इथे भरपूर काही स्पॉट आहेत, देवबाग आहे, खूप काही समुद्र आहेत, चांगले चांगले समुद्र आहेत, अभयारण्य आहेत. ते काही आपल्याकडे गाडी आहे, प्रवास आहे, आपण आपल्या रिजनेबल भावामध्ये तेवढं देण्याचं, लोकांसाठी चांगल्या चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करावं करणार आहोत. आणि त्याच्यामुळे हे सर्व छोटंसं बांधकाम करून करा करून आपण सुरुवात करायची प्रयत्न करतोय.
सुरुवात करतोय.
बघू ईश्वराला जे ईश्वरचरणी सोडून दिलेलं आहे ते बघूया, मान्य जेवढं होईल तेवढं करत राहायचं.
हम्म. फक्त आम्ही आमचं कसं आहे की फक्त समोर जो मार्ग देव दाखवतो ना त्या मार्गावरून आम्ही चालतो. आमचे मार्ग आहेत ना देव आपोआप खोलतो, त्याच्यामुळे आम्ही जास्त असं काही कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही.
विचार करत करून नाहीच करत आम्ही.
हम्म.
आणि तू सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे पैशाचा, हिचा तिचा प्रश्न आहे, पैसे वगैरे. आता हे काम बांधकामातून सहा सात महिने जाणार, आम्ही आमच्या पैशाच्या नियोजनात करतो. आम्हाला असं म्हणजे बोलणार ना तू दे, काका दे, मामा दे, या गोष्टी आम्हाला आवडत नाही दोघांनाही. त्याच्यामुळे आम्ही जसं जसं छोटं थोडं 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 स्टेप बाय स्टेप करता येईल तसं करण्याचा प्रयत्न करतो.
स्टेप बाय स्टेप सगळं. हम्म. पण सगळ्यात चांगल्यात चांगलं आम्ही करण्याचा प्रयत्न, म्हणजे सोयी सुविधा आहे ना सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणार.
बाकी असं काही नाही.
कारण जे कोणी आपल्याकडे गेस्ट येतील त्यांना म्हणजे कुठली अडचण त्यांना व्हायला नको या पद्धतीनेच आम्हाला करायचे पुढचं. हे झालं. आणि आता हल्लीच पुन्हा पेमेंटबद्दल, आता युट्यूबच्या पेमेंटबद्दल मला आता पुन्हा आता या दोन तीन दिवस झाले ना पुन्हा कमेंट यायला सुरुवात झालेली आहे. आणि मला असं वाटतं की मागच्या वेळेस आहे ना मी हा व्हिडिओ म्हणजे एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे चॅनलवरती आणि त्यात मी सगळं सांगितलं आहे पेमेंट येतं की नाही येतं ते. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला माहिती हवी तुम्ही मागे जा, ते व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला सगळं डिटेलमध्ये माहिती मिळेल तुम्हाला त्यामध्ये. तरी पण सांगते की पेमेंट मला येतं, मी थोडक्यात तुम्हाला सांगते पेमेंट येतं मला.
आता तर मी आता बोललो ना यूट्यूबमधून आपल्याला जे जे होतं ते किंवा कुणालचा पेमेंट आहे काय, त्या प्रकारे आपला रोजगार जसं मुंबईसारखं नाही होतं आता पेमेंट चालतं.
हां. हम्म. हम्म. येतं पेमेंट मला, माझं घर चालतं आरामात, बस मला इतकंच आहे. बाकी असं नाही भरपूर असं नाहीये, पण किती मिळतं काय मिळतं हे सगळं त्या व्हिडिओमध्ये ना सांगितलेलं आहे.
आणि कसं ते भरपूर असू दे की कमी असू दे, ते एक यूट्यूबचे काही नियम पण आहेत, रूल्स आहेत, त्याप्रमाणे लोकांना पण वागावं लागतं.
हम्म. नियम रूल्स असतात ना. हम्म.
असं काय होत नाही,
म्हणजे आपण आता तर इतके स्ट्रिक्ट झालेत ना रूल्स, जरा पण तुम्ही इकडचं तिकडं झालं ना की लगेच ते चॅनल डिलीट करून टाकतात.
रूल्स आहेत.
त्याच्यामुळे बोलायच्या आधी की नाही खूप विचार करून आम्हाला सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. कारण जितकं पण आपण म्हणजे एखादा पण चुकीचा शब्द निघाला, काही असेल, पेमेंटचा असेल, काही असेल ना, त्यांना तिथे सगळं डिटेलमध्ये त्यांना माहिती पडतं. जशी त्यांचे ते काय आहे ते तांत्रिक त्यांनी सगळं ते रचून ठेवलेलं आहे.
नाही ते तशा पद्धतीने आता कसं त्यांच्याकडे पहिला व्हिडिओ जातो ना चॅनलवरती, पहिला हा पहिला व्हिडिओ त्यांच्याकडे जातो, त्याच्यात त्यांच्या ते त्यांच्याकडून माहिती पडतं, असं आहे ना.
हा, सगळं चेक होतो पहिला. हम्म. हम्म. म्हणजे व्हिडिओ जेव्हा आम्ही अपलोड करतो ना, तुम्हाला थोडक्यात मी सांगते, व्हिडिओ अपलोड करतो ना तेव्हा पहिला तिकडे जातो, ती लोक पूर्ण व्हिडिओ चेक करतात आणि चेक झाल्यानंतर तो पुन्हा आपल्याला नोटिफिकेशन येतं की व्हिडिओ हां हां कॉपीराईट क्लेमचं.
आता आता जे ना आता तू बघ गाणं कधी कधी टाकते कॉपीराईट, लगेच ते लोक कॉपीराईट क्लेमचं लगेच टाकतात की नाही कॉपीराईट.
एवढूसा पण म्हणजे पिक्चरचं गाणं वगैरे आलं ना आणि नसेल चालत ना, लगेच ते व्हिडिओमध्ये लिहून येतं की तुम्हाला कॉपीराईट क्लेम आलेला आहे.
हा हा
त्याच्यामुळे खूप असा विचार करून एडिटिंग करताना पण आम्हाला खूप लक्ष देऊन एडिटिंग करावं लागतं. खूप मेहनत आहे ह्या फील्डमध्ये आणि मेहनत केल्याशिवाय म्हणजे कुठल्या पण क्षेत्रामध्ये मेहनत आहेच, पण ह्याच्यामध्ये खूप असं आता तर खूपच नियम आहे ना कडक झाले, त्याच्यामुळे खूप सांभाळून सगळं करावं लागतं.
आता कसं आहे नियम कडक म्हणजे घरोघरी आता युट्यूबर झालेले आहेत, असं काही नाही आहे आता कसं.
हम्म.
आणि त्याच्यासाठी खूप म्हणजे कसं झालेत आणि ते कसं त्यांना पेमेंट वगैरे करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते.
हम्म.
वर्ष वर्ष दोन दोन वर्ष खपावं लागतं, दोन दोन तीन तीन वर्ष नंतर काय तो पेमेंट येणार. आणि ते म्हणजे म्हटलं ना प्रत्येकाचं काम नाही असं, आणि ईश्वर हा प्रत्येकाला देत पण नाही, हे आहे.
हम्म.
मी असं नाही म्हणत की नशिबाचा भाग आहे.
नशिबाचा भाग आहे, नशिबाचा भाग आहे.
आम्ही पण जे करतोय, आम्ही पण जो विचार केला ईश्वराने आम्हाला पण दिसतो. ईश्वराने जे आम्हाला दिलं ना ते फक्त आम्हाला एवढंच माहिती आहे ईश्वर कृपेनेच झालंय. बाकी असं आम्ही आमच्या मेहनतीवरती पण विश्वास आहे, पण जास्तीत जास्त आम्ही ईश्वराच्या साथीला महत्व देतो, बाकी असं काही नाही.
हम्म. हम्म. पण मी तुम्हाला इतकं सांगेन की माझं पेमेंट जेव्हा कधी चालू झालं ते पण सांगते. जेव्हा मला गरज होती, खूप मला गरज होती, हा हा गावी आल्यानंतर आमची इतकी परिस्थिती खराब होती, म्हणजे देव कुठेतरी बोलतो ना मागे आहे, पाठीशी आहे.
तेच म्हटलं, म्हणूनच म्हटलं ना ईश्वराच्या साथीने झालंय. हम्म, मग
तो दिवस आणि आजचा दिवस माझं एकही महिना पेमेंटचं चुकलेलं नाहीये. दर महिन्याला माझं पेमेंट येतं आणि त्या पेमेंटमध्ये माझं घर व्यवस्थित सगळं चालतं.
थोडंफार का होईना व्यवस्थित होतं.
खाऊन पिऊन आम्ही म्हणजे तीन माणसाचा खर्च आमचा आरामात निघतो, खाऊन पिऊन वगैरे असं. म्हणजे घर खर्च आहे ना तो मला चालतो, त्याच्यामुळे फारसं असं मला काही चिंता करावी लागत नाही या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता काय होतं की कुणाल सुद्धा आहे आपल्या हाताला, त्याच्यामुळे थोडासा भार माझ्या डोक्यावरचा कमी झालेला आहे असं बस इतकं. पण आहे पेमेंट बघा येतं आणि खोटं बोलून काही उपयोग नाहीये. आणि कशासाठी खोटं बोलायचं, आपण मेहनत करतोय दिवस रात्र कष्ट, शूटिंग, एडिटिंग हे सगळं करायचं, घरातलं काम, बाहेरचं बागेतलं काम, युट्यूबचं काम, हे सगळं करायचं म्हणजे खाऊ नाही एका एकट्या बाईने.
नाही नाही खोटं बोलून
म्हणजे तुम्हाला मगाशी पण म्हणाले की शूटिंगचं वगैरे ह्यांना बघा जमत नाही, कुणाल पण कामामध्ये असतो, कधी तो फ्री असेल तर मला मदत करतो. आणि कुणालच्या बाबांना फारसं नाही जमत, मी जे आहे रिअल ते सांगते, त्यांना फोनमधले फारसं काहीच कळत नाही. म्हणजे साधा तुम्ही फोटो जरी काढायचा म्हटलात ना तरी पण त्यांना असं पटकन असं कळत नाही, त्यातलं नॉलेज खूप कमी आहे त्यांचं. फोनचा वापर फक्त कोणाचा फोन आला तर आणि कोणाला फोन करायचा असेल तर, बाकी व्हॉट्सअपला पण मेसेज वगैरे ते पण त्यांना कसे करायचे काय त्यांना अजिबात त्यातलं काही नॉलेज नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचं पण काय कधी मेसेज वगैरे करत असेल तर मलाच करावं लागतं, ते मलाच सांगतात किंवा कुणाला सांगतात. ते फारसं त्यांना असं काही जमत नाहीये.
फोनमध्ये आपल्याला ते म्हणजे इंटरेस्ट पण नाही, मला मला त्याची आवड नाही आहे जास्त की आपण त्याच्यात जास्त जावं, सखोल काय करावं, पहिल्यापासून नाही आपल्याला.
इंटर आणि त्यांना आवड पण नाहीये. हा म्हणजे पहिला पहिल्यापासून त्यांना आवडच नाही.
ठीक आहे, मला भरपूर गोष्टीची आवड म्हणजे कबड्डी, क्रिकेट वगैरे या स्पोर्टची आवड असल्या कारणाने मी या मोबाईलच्या ह्याच्यात मला ते आवड आवड होत पण नाही, निर्माण करत पण नाही, नाही जमत ते, ते रमत मला होत नाही.
हम्म. मोबाईलच्या रमत नाही ते, नाही नाही रमत ते, असं आहे ते. एखादा बोलतो मोबाईलच्या आहारी त्यांना ते जमतच नाही, त्याच्यामुळे चालतं.
हम्म.
मला जितकं जमतं त्या पद्धतीने मी सगळं करते. हे बघा व्हिडिओ आहे ना मध्ये मध्ये ना बंद होतोय ना, त्याच्यामुळे मला सारखं हे करायला लागेल. हे जरा पेमेंट विषयी थोडं थोडक्यात म्हणजे जास्तच बोलले मी. आता थोडंसं भाग्या शेरू यांच्याबद्दल, म्हणजे जास्त करून शेरूबद्दल आता पुन्हा कमेंट येतात, शेरूची तब्येत खराब झाली आणि त्याबद्दल सांगितलं होतं मागच्या व्हिडिओ, म्हणजे आत्ताच बघा हल्ली व्हिडिओ केलेला आहे मी, एक मला वाटतं पाच सहा दिवस झाले असतील, आठच दिवस झाले असतील. आणि शेरू आजारी पडला ना तेव्हाच तुम्हाला सांगितलं मी. आता पण दोघं जण खेळायला गेलेले आहेत बाहेर, सकाळी गेले ते.
अजून आले नाहीत.
बारीक झालाय तो, कारण त्याला ताप येत होता आणि नंतरला त्याला दोन तीन दिवस पण म्हणजे खूपच तापामध्ये खूप तो एकदम हे झाला होता, दोन दिवस खूप तापाने हैराण झालेला आणि त्यात सावरायला त्याला आठ दिवस गेले. आणि आता आहे व्यवस्थित, आता चार पाच दिवस झाले एकदम ठीकठाक आहे, मस्त ठणठणीत आहे, खाऊन पिऊन अगदी मजेत होईल.
आता चांगला आहे, धावतो फिरतो चांगला.
आणि त्याला आता रिकवर व्हायला म्हणजे तब्येत चांगली अशी पहिल्यासारखी व्हायला निदान पंधरा ते वीस दिवस तरी जातील, वेळ जाईल, कारण त्यांचं धावणं इतकं आहे ना, बाप रे.
दष्टपुष्ट व्हायला वेळ जाणार, कारण आता पण गेलाय, आता पण गेले ते इकडे तिकडे आजूबाजूच्या गावांमध्ये फिरतात, धावतात, आता कसं ते त्यांना कसं कोंडून तर ठेवू शकत नाही आपण, त्यांना सवय जी लहानपणापासून लावलेली असते तसंच वागतं वागणार तो.
हा हम्म. नाही नाही. हम्म.
आता आपण त्यांना तर टाइम त्या टायमात त्यांना सोडायची सवय आहे, त्या टायमात ते मग घरात मग जरा बोलतो बांधून ठेवलं ना की बोलतात ना आपण ला- लहान मुलं कशी एखाद्या वेळेला हट्ट करतात की मला बाहेर जायचं, मला हे खाऊ पाहिजे किंवा मला आपण चहा दूध वगैरे देतो त्या टायमात त्यांना हवंच असतं, तसं आहे ते, ते हट्ट करतात.
अग्रेसिव्ह होतात मग, हट्ट करतात ना. हम्म. आणि अ, शेवटी काय मुका प्राणी आहे आणि जे हे मुक्या प्राण्यांना कसं आपण बांधून तरी किती वेळ ठेवणार ना.
नाही नाही, बंदिस्त ठेवणे चुकीचं आहे, बंदिस्त ठेवणे चुकीचं आहे.
आता प्राणी नाही, चुकीचं आहे असं.
कारण ते आपण बोलतो ना, काही बघा काही भागात तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये वगैरे असतात कुत्रे, कोणी पिंजऱ्यात ठेवलेले असतात, कोण बांधूनच ठेवतो. मग ते कुत्रे कधी कधी बघा ते राग रागिष्ट असतात, ते ते त्याच्यामुळे होतात की ते ॲग्रेसिव्ह होतात, त्याच्यामुळे ते आपल्याला पटत नाही, आम्हाला आम्हाला दोघांनाही नाही पटत.
हम्म.
त्यामुळे त्यांना ईश्वराने आता झाले मोठे झाले, चार पाच वर्षे झाले, अजून किती मला मला तर एवढं तरी माहिती आहे कुत्र्यांची आयुष्य असतं बारा तेरा वर्ष म्हणतात, पण मी अजूनपर्यंत कशी माझ्याकडे भरून भर म्हणजे बघायला गेलं तर मी ते कर चालू कर हा बघायला गेलो तर कमसे अंदाजे मी पाच सहा कुत्री तरी पाळली आहेत मुंबईमध्ये, मुंबईपासून इथपर्यंत.
चालूच आहे ते, ते मध्ये मध्ये ते जातं ना मुंबईमध्ये ना.
पण सहा आठ ते नऊ वर्ष जास्त जास्त सात आठ आठ नऊ वर्ष, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या वय त्याच्या व्यतिरिक्त वय झालं तर ईश्वर कृपेने भरपूर झालं. एक कुत्रं माझं होतं एक दहा एक दहा एक वर्षापर्यंत, पण ते एवढं वयापर्यंत नाही वयोमान नाही काढत, त्याला खूप मेहे करावे लागतं.
हम्म.
त्याच्यामुळे कसं आता हे पाच चार पाच वर्ष झाले यांचं, आता पुढच्या दोन तीन वर्ष अजून धावतील फिरतील पुढे, वय पण त्यांचं कसं लवकर ते त्यांना म्हातारपण आठव्या नवव्या वर्षीच येतं असं समजलं.
नाही पण दोघं पण खूप हुशार आहेत धावण्यामध्ये, एक नंबर आहे.
हुशार आहेत,
तुझं स्पीड कितीच आहे धावण्याचा शेरूचा आपल्या?
चाळीसच्या स्पीडने धावतात दोघं पण, दोघं पण.
हा.
तुम्ही बाईकनी ला पाहिजे तर स्पीड चेक करू शकतो. आम्ही कुणाला आम्ही जातो ना, बाईक चाळीसच्या स्पीडला पळवली कसे धावतात, दोन मिनिटं गाडी स्टॉप झाली की लगेच त्या गाडीजवळ येऊन उभे राहतात.
हम्म.
खूप स्पीड धावतात, त्यांना धावणं फिरणं खूप आहे. आणि उड्या किती उंच उंच उड्या मारतात हरणासारख्या.
हम्म.
त्यांचं म्हणजे त्यांचं आयुष्य जंगलातलंच आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना बंदिस्त ठेवणं चुकीचं वाटतं.
आणि आजूबाजूला जितकं पण गाव वगैरे आहेत ना ते सगळं त्यांना माहिती आहे.
त्यांना माहिती आहे.
ते भले कितीही लांब गेले ना तरी पण बरोबर ते घरी येतात.
एक दिवसाने काय होणार, दुसऱ्या दिवशी काय येतात बरोबर. आणि काय फक्त एवढंच की आता इथे वाघूट बिगुडाची भीती असते, त्याच्यामुळे आम्हाला पण संध्याकाळची काळजी लागते.
हा. हम्म, त्यांची भीती.
संध्याकाळ झाली की आम्ही पण त्यांना शोधा बिधायला जातो, आम्हाला थोडी मनाला भीती असते.
हम्म.
कसं आहे आपल्या मुलाप्रमाणेच आहे ते, आम्ही त्यांना जसं ठेवलंय त्याप्रमाणे आम्हाला ते होत नाही, शक्य होत नाही.
हम्म.
भले हिचं प्रेम त्यांच्यावर जास्त आहे, माझं थोडं कमी आहे, पण तरीसुद्धा मला सुद्धा आणि कुणाला सुद्धा आम्हाला ते नाही आले की आम्हाला थोडी मनाला धाकधूक असते, ते कधी येणार कधी येणार, त्यांना बघायला जायला पाहिजे. नाही आले तर मग कधी कधी मनाला समजून घेतो की ते येतील. आणि काय आहे, जसं ईश्वराला बोलतात ना असेल तर ते येतात. वाघ आता माझं तरी मत आहे, वाघुटा बिगुटापासून त्यांच्या मनाला भीती नाही, ते येतील बिंदास. तसे ते झालेले आहेत, तेवढे तसे प्रबळ बोलतात ना, प्रगल्भ झालेत, असं आहेत ते झालेली आहे.
हम्म, सवय त्यांना झालेली आहे ना असं.
हम्म.
तर पण आम्ही काय रात्रीचं त्यांना बाहेर ठेवतच नाही, रात्रीच्या घरामध्ये असतात ते.
हम्म. हम्म.
आहे इथे आता जंगल म्हटल्यावरती बघा प्राणी वगैरे पण आपण पण सेफ्टी ठेवायची आपली.
आम्ही रात्रीचे नाही त्यांना सोडत, दिवसा ठीक आहे, रात्रीचे नाही त्यांना सोडत.
हा.
हम्म.
आणि आता आपण बघा हल्ली आता तो व्हिडिओ केला ना भाजीपाल्याचा, सगळ्यांना आवडले, सगळ्यांनी खूप असं कौतुक केलं.
भाजीपाला. हम्म.
कुणालच्या बाबांचं विशेष कौतुक केलेलं आहे की खूप मेहनत, नाही खरीच गोष्ट आहे, खूप मेहनत आहे याच्या मागे आणि त्याच्यामुळेच हा घरचा भाजीपाला आहे ना तो आपल्याला मिळतो खायला.
काय म्हणजे कसं आहे भाजीपाला आता हे जे आता वेली बिली आहेत, मेहनत तर सगळ्यांना करायची असते आणि सगळं प्रत्येक शेतकरी करतो, नाही असं नाही.
बोला.
आता गावात शेतकरी आहेत, आता जे भात वगैरे भात शेती वगैरे करतात ते आता आम्ही कसं मागे पहिला व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे ना आपण शेतीचा, भात शेतीचा वगैरे, भात शेतीचा वगैरे आम्ही केलेला आहे.
हा, केलेलं आहे, शेतीचं पण केलेलं आहे, मी स्वतः काम पण केलेलं आहे शेतीमध्ये.
हा, पण त्याच्यात त्या भात शेतीच्या कामात आम्ही बघितलं जे ती कामं करतात खूप मेहनत आहे त्याला. आपण बोलतो शेतकरी, पण शेतकऱ्यांनी शेतकरी जो ते धान पिकवण्यासाठी जी मेहनत करतो ती म्हणजे अशक्य आहे, म्हणजे माझ्यासारख्याला शक्यच नाही ते. मी आता हे करतोय, छोटं मोठंच आहे, हे काय किरकोळ आहे, एवढं काय हे नाही, जेवढं आपल्याला शक्य आहे मुंबईकर म्हणून तेवढं मी करतो.
हम्म.
पण जे शेतकरी आता जे मी बघतो कसतो घाम गाळतो, खरंच त्याला माझा बोलतात ना साष्टांग नमस्कार आणि बोलतात ना शालूट आहे. खूप मेहनत असतं आणि आपण बोलतो शेतकऱ्याबद्दल, हे आता बोलतात ना काय ते आत्महत्या वगैरे, हे चुकीचं आहे. ईश्वर कृपेने त्यांना चांगलं द्यावं आणि भरभरून द्यावं. आम्ही पण आता हे बघा मुंबईकर आहोत, आम्हाला जेवढं होतंय तेवढं आम्ही आमच्या हाताने करण्याचा प्रयत्न करतो. आता कसं आहे म्हणण्याचं एक तर बघा त्यांना म्हणजे ज्याला पण आहे, आता आपण मुंबईला राहिलेलो त्यांना आपल्याला माती ह्याचं त्याचं आपल्याला सवयी नसतात. आता मला स्वतः मा मातीची एलर्जी आहे, फोड्या बिड्या येतात. आता तुम्ही ब- मागे बघितलं असेल मला व्हिडिओ वगैरे टाकले होते.
हम्म. आता कमी झाले आता ना, आता कमी, आता नाही होत, सवय झाली ना, सवय झाली आता.
आता जरा कमी झाले, आता म्हणजे पाच सहा वर्ष झालं तर माझे पण त्या शरीराला जुळवणूक झाली, सवय झाली, तेव्हा मला पण लई त्रास व्हायचा. पण कसं आहे आता ते आपल्याला आपल्या पोटासाठी, आपल्या उदरनिर्वाहासाठी आणि आपल्या बोलतात ना मनाच्या शांतीसाठी ते करतो, आवड पण आहे, ज्या आवडीसाठी करतो आणि त्याला फल म्हणजे यश पण चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे होतात.
हम्म. आवड पण पाहिजे. हम्म.
ते आता भाज्या जेव्हा लागतात, भाजी काकडी जेव्हा ते फळ येतं तेव्हा जो मनाला आनंद मिळतो की बाई कोणाचं नाही माझ्या मेहनतीचा आहे. आणि जो जो आनंद तेव्हा येतो ना तेव्हा तो क्षण खूप खूप म्हणजे खूप चांगला, म्हणजे बोलतात ना ईश्वराने वेगळा दिलेला क्षण आहे तो आनंद.
हम्म. हम्म.
ते ते प्रत्येक वेळी देत राहावं बस तेवढंच, बाकी काय.
आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते, ह्यांना कुणालच्या बाबांना पहिल्यापासून आवड आहे झाडांची वगैरे. आम्ही जेव्हा मुंबईला राहायचो ना, आमची छोटीशी गॅलरी होती आणि त्या गॅलरीमध्ये त्यांनी अशी ती जास्वंदी आणि कसली कसली फुलांची झाडं त्यांनी लावलेली असायची.
ती काय फुलझाडं वगैरे लावायची वगैरे ती होती
हा, केवढी खूप छोटीशी गॅलरी होती आणि जागा पण तुम्हाला माहिती आहे मुंबई ठिकाणी कशी लहान लहान घरं असतात ती.
होती माझ्या ते मुंबईच्या घरात होती, दहा बारा घरं, दहा दहा बारा झाडं होती.
तुम्ही हा जुने व्हिडिओ तुम्ही बघितला तर त्यात तुम्हाला दिसेल ते आमचं घर. आणि त्याच्या कुंड्यांमध्ये छोटी छोटी झाडं लावलेली आहेत, ते खत वगैरे काय काय विकत घेऊन यायचे आणि ते लावायचे, काय काय करत म्हणजे प्रयोग करत त्यांचे चालू असायचे.
प्रयोग म्हणजे मला असं पटायचं म्हणजे कसं आपण व्हिडिओ बघतो, एखादा व्हिडिओ बघितला की एखाद्याच्या जास्वंदीला फुलं चांगली आली आहेत किंवा एखाद्या जास्वंदीला चार कलरची फुलं आले, ते मनाला पटायचं नाही, ते कसं होतं.
हम्म.
आता मी पण ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला, जास्वंदी वगैरे तुम्ही बोललात ना चांगलं केल्यानंतर ते बोलतात ना प्रयोग केले की ते होतं, पण ते आपलं माझं एक दोन ठिकाणी फिसकटलं, दोन एक दोन वेळा प्रयोग केलेले ते, कारण काय ते बोलतात ना अतिघाई झाली मला, झालेले सक्सेस झालेले पण ते जरा अतिघाई झाली, ते त्याला तेवढे दिवस तेवढा वेळ पण द्यावा लागतो आणि होतं ते.
हा. हम्म.
एखादा आपण बोलतो एखाद्या जास्वंदीला तुम्ही जर ते काय करतात त्याला फूट काय काय कलम कलम केलं ना एखादं जास्वंद कापून तर चार चार ठिकाणी कापले तर चार कलरची फुलं येतात, असं वेगळं होतं ते.
कलम.
पण ते करायला पाहिजे आणि त्याला बोलतात ना एक वेळ द्यावा लागतो तेवढा तेवढा टाइम ते बांधून वगैरे व्यवस्थित ठेवलं, त्याची काळजी वगैरे नीट घेतली की होतं ते, तो आनंद असतो.
हम्म.
ते मी पण
नाही, पण तेव्हा ते कुंडीमध्ये होतं ना, आता एवढी माती आहे, आता एवढी जागा आहे भरपूर.
आता कसं होत आहे वेगळं वेगळं करण्यापेक्षा आता एवढं झाड आहेत की हे लावलं ते लावलं, इकडे जाव तिकडे जाव, वेळ जातो निघून.
<laughs> हम्म. आता वेळ आम्हाला पुरत नाही काम करायला, असं आहे ते.
ना आता वेळ निघून जातो, काय नाही मातीत गेलो की गेलो, वेळ निघून जातो.
हा, आता बघा आम्ही आज वेळ काढला, आज सगळं काम साईडला करून ठेवलेलं आहे. आज म्हटलं आराम करूया, रिलॅक्समध्ये राहूया, तुमच्याशी बोलूया. त्याच्यामुळे आज बागेतलं पण काहीच काम केलेलं नाहीये. आता तुम्ही बघताय किती तण वगैरे वाढतं, हे पावसाळ्यामध्ये हे नॉर्मल आहे. आणि आता कुठेतरी आम्हाला, आपण आता एक चार वर्ष झाली ना, आता कुठेतरी आम्हाला अंदाज आलेला आहे हे जे तण बिन वगैरे वाढतं ना त्याबद्दल.
अंदाज म्हणजे कसं आता जसं जसं तुम्ही दोन वर्ष चार वर्ष काढणार नाही तोपर्यंत कळणार नाही तुम्हाला त्या गोष्टीची किंवा त्या मातीची आपल्याला सवय होत नाही, माहिती मिळत नाही.
नाही माहिती पडत. हा. हम्म.
आता आपल्याला आम्हाला बऱ्यापैकी माहिती ते असं केलं की असं होतं, तसं केलं की तसं होतं, त्याच्यामुळे आता काय नाही, आता माहिती आहे दवा मारला पाहिजे, कुठे प्लास्टिक टाकलं पाहिजे, कुठे काय करायला पाहिजे, ते आता होत आहे.
असं होतंय. हा.
आता ती सवय पण झाली शरीराला पण आणि आपल्या ह्याला पण, त्याच्यामुळे काय नाही बुद्धीला पण तेवढा हे झालंय, आता माहिती झालंय.
हा, पण आता कसं आम्ही आता एक नियोजन केलेलं आहे. आता हे बघा रान वगैरे वाढतं, तुमच्याशी शेअर करते मी व्हिडिओमध्ये. आता पुढच्या वर्षी छान प्रकारे आम्ही नियोजन करणार आहोत. ह्या वर्षी आम्ही प्रयोग करून बघितले. हे बघा प्लास्टिक वगैरे घातलेलं आहे किंवा औषध फवारणी, औषध फवारणी पण आम्ही करतो ना, जिथे झाडं वेली लावली तिथे आम्ही काहीच करत नाही.
हम्म. नाही काही जमीन वेळी वेळीसाठी ठेवायची आहे, तिथे नाही करायची, तिथे हातानेच काढायचं.
हा, जिथे यूज होत नाही ना तिथेच आम्ही, जिथे आपण काहीच करू शकत नाही तिथेच फक्त आम्ही औषध मारलेले असं.
औषध फवारणी
आणि बाकी आता हे प्लास्टिक वगैरे घातलेलं आहे ना ते पण आता पुढच्या वर्षी आमचा विचार आहे की छान प्रकारे असं करायचं. म्हणजे बोलतात ना एक अनुभव आम्हाला आलेला आहे तीन ते चार वर्षा वर्षाचा, त्यामुळे ते पुढच्या वर्षी आता आम्ही करूच ते असं, तसं आम्ही ठरवलंय दोघांनी. तर चला मग आता आजचा व्हिडिओ बस इतकाच. आता जे काही तुमच्या म्हणजे कमेंट्स होत्या त्याचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न ना केलेला आहे. आणि अजून पण तुमचे काही प्रश्न असतील ना तर नक्कीच तुम्ही विचारा आम्हाला.
बेधडक आणि बिंदास्त काही एक असेल, असं काही नाही चुकीचं वाईट काय असेल ते बिंदास्त बोलावं का, असं काय आमचं असं मत नाही कोण आम्हाला चांगलंच बोलायला पाहिजे आणि कोणी वाईट बोलू नये.
हा हा तेच. हा
आणि माझं तरी मत आहे जर कोण वाईट बोलेल तरच चांगलं पुढे होणार.
हा
आणि बोलतात ना जेवढं कोणी आपल्याला वाईट म्हणजे कसं नाही तो वाईट सांगतोय किंवा काही काही सूचना केलेल्या असतात जे वाईट बोलून असतात किंवा कसं असेल निगेटिव्ह कमेंट्स वगैरे, त्याच्यातून काहीतरी चांगलंच भेटतं, चांगलं घ्यायचं, त्यातून चांगलंच काहीतरी भेटणार.
हा निगेटिव्ह कमेंट्स. हम्म. चांगलं घ्यायचं असं. हा हा
कोणतरी वाईट बोलणार तेव्हा आपल्या चुका बिका काय ते आपल्याला समजणार.
हा
आपल्याला सगळंच जर चांगलं बोलायला लागलं तर आपल्याला कसं काय कळणार आपलं काय चुकतंय काय नाही.
कसं हा नाही पहिला माहिती काय, मला जेव्हा कमेंट्स वगैरे यायच्या ना, अजून पण येतात कधी कधी निगेटिव्ह कमेंट्स, तेव्हा मी माझं थोडंसं चुकायचं त्यावेळेस, मी असं विचार करत होते की असे का कमेंट्स मला येतात. पण आता हल्ली मी काय करते, मी सरळ दुर्लक्ष करते आणि ते कमेंट्स का केले, काय त्यातनं घेता येईल हा विचार करते मी, म्हणजे पॉझिटिव्ह सगळं घेते मी आता.
पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची, बाकी काय नाही.
हा आपल्याला त्रास होत नाही त्या गोष्टीचा ना,
बघा, प्रत्येक माणूस तुम्हाला चांगलं बोलेल असं जर विश- व्हायला लागलं तर मग जग असं राहणारच नाही.
राहणार नाही असं आहे ते.
आपल्याला प्रत्येकाच्या घरात कॉम्पिटिशन असतं, बाहेर असतं, ऑफिसमध्ये असतं. आता आपल्या ऑफिसमध्ये एखादं काम करतो तरी त्या वर्करला किती टेन्शन असतं. ते जे कॉम्पिटिटर असतात असतात याला पुढे जायचं, प्रत्येकालाच पुढे जायचं असतं. त्याच्यामुळे हा विचार नाही करायचा की बा कोण माझ्याबद्दल वाईट बोलतोय, सगळेच चांगलं बोलतील तर मग बोलतील ना आपण मग देवाच्या जागेवर जाऊन बसू, असं आहे ना.
हम्म
त्याच्यामुळे हे नाही, काय नाही.
हम्म. तर चला मग ताईनं आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. लाईव्ह यायचा प्रयत्न करते मी, माझ्या डोक्यात चालू आहे ते गेले सात आठ दिवस झाले. जर का रेंज चांगली मिळाली तर नक्कीच लाईव्ह येईन मी, पण अचानक पण या, कारण पूर्वसूचना मला नाही देता येणार, कारण इथे रेंजचा वगैरे नेटचा वगैरे खूप प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे.
आता जसं जसं पाऊस उघडेल तसं होईल.
हां त्याच्यामुळे पण बघू, प्रयत्न आहे माझा लाईव्ह यायचा, आम्हाला पण आवडेल. म्हणजे हा जो निसर्ग आहे ना तो तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवायचं म्हणजे होईल चांगलं असं. बघू जमलं तर नक्की शेअर करेन मी. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप सुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.